सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका जिल्हास्तरीय शालेय 19 वर्ष वयोगटात मुलांच्या फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धेमध्ये 30 खेळाडूंनी तर मुलांच्या ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धामध्ये 20 खेळाडूंनी वेगवेगळ्या वजनी गटात सहभाग घेतला. या स्पर्धा वसंतदा कुस्ती केंद्र, यशवंतनगर, सांगली येथे पार पडल्या. फ्रीस्टाईल आणि ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धेदरम्यान 19 वर्ष वयोगटात मुलांच्या फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धेमध्ये 57 किलो वजनी गटात अतुल सोमनाथ डवरी, 61 किलो वजनी गटात तुषार तात्यासो साळुंखे, 65 किलो वजनी गटात स्वप्नील राजेंद्र काळे, 70 किलो वजनी गटात कर्ण कलापुत्र हक्के, 74 किलो वजनी गटात ऋषिकेश खंडेराव खराडे, 79 किलो वजनी गटात जुबेर काशीराम जातकर, 86 किलो वजनी गटात आदेश विनोद कोटकर, 92 किलो वजनी गटात शुभम पांडुरंग माळी, 97 किलो वजनी गटात प्रथमेश रमेश चंदनवाले आणि 125 किलो वजनी गटात हर्षवर्धन रविराज सकटे, तर 19 वर्ष वयोगटात मुलांच्या ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धेमध्ये 55 किलो वजनी गटात दिगंबर अनिल घोरपडे, 60 किलो वजनी गटात अथर्व बाबासाहेब वाघमारे, 67 किलो वजनी गटात ओमकार विजय खेत्रे, 72 किलो वजनी गटात सूरज संदीप साळुंखे आणि 97 किलो वजनी गटात हर्षवर्धन महेश पवार या खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाच्या जोरावर प्रथम क्रमांक पटकावला असून या सर्व विजेत्या खेळाडूंची कोल्हापूर विभागीय शालेय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धा पार पाडण्यासाठी वसंता कुस्ती केंद्राचे कुस्ती कोच सुनील चंदनशिवे, NIS कुस्ती कोच राजेश वाघमोडे, NIS कुस्ती कोच आणि वसंता कुस्ती केंद्राचे सचिव राहुल नलवडे, कुस्ती कोच सचिन जाधव, अध्यक्ष आशिष बर्गे, संचालक दत्ताजी नलवडे, अजिंक्य बर्गे, व्यवस्थापक रुपनर अण्णा यांचे सहकार्य मोलाचे ठरले. विजेत्या स्पर्धकांचे आयोजन समितीकडून अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.